जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण मंगलाचरण नावाचा समास पाहतोय. सातव्या दशकातील पहिला समास. काल समर्थ समासाच्या शेवटी शेवटी माया या विषयाकडे वळले. साधकानं शिष्यानं सद्गुरुपदिष्ट साधनेला प्रेरित होण्यासाठी आधी श्रवण करणं अत्यंत गरजेचं असतं. जर संतांकडून सद्गुरूंकडून श्रवण घडलं तर अक्षरशः भाग्याची गोष्ट आहे. पण आपण असतो मायेमध्ये, त्यामुळे श्रवणाचा परिणाम तितकासा होईलच असं नाही. तिथे लागतात निश्चयाचे प्रयत्न. सद्गुरू आपल्याला जो उपदेश करतायत त्या उपदेशावरून चालण्याचा निश्चय शिष्यानं करावा लागतो. शिष्य मायेमध्ये आहे, शिष्य भ्रमामध्ये आहे, अज्ञानामध्ये आहे, अविद्येमध्ये आहे हे सद्गुरू जाणून असतात. तरीही ते त्याला बोध करतात. याचं कारण असं, ते स्वप्नातील स्वप्न आहे. हा विषय आपण विस्तृतपणे पाहिला. मूळ स्वप्न आपल्याला देहबुद्धीचं पडलं, त्यामध्ये एक स्वप्न पडलं की ज्यात शिष्य सद्गुरूंकडे गेला आणि मग सद्गुरूंनी त्याला उपदेश केला. काट्याने काटा काढला जातो हे उदाहरण आपण अनेकदा पाहिलेलं आहे. कोणती तरी टोकदार वस्तूच पायामध्ये घुसलेली असते, तरीही ती बाहेर काढण्यासाठी एखादी टोकदार वस्तूच शोधावी लागते. तसं हे स्वप्नातील स्वप्न आहे. हे जरी स्वप्नरूप असलं तरी या स्वप्नामुळं साधक मूळ स्वप्नातूनच बाहेर येतो, देहबुद्धीतूनच बाहेर येतो. समर्थ फक्त म्हणतायत की हे श्रवण ब्रह्मज्ञानी व्यक्तीकडूनच घडलं पाहिजे, संत सद्गुरू यांच्याकडूनच घडलं पाहिजे, तर ते आपल्या अंतःकरणावरती ठसतं. का ठसत नाही आपल्या अंतःकरणावरती? तर आपण आहोत मायेमध्ये म्हणून. म्हणूनच समर्थ मायेच्या वर्णनाकडे वळले की ज्यामुळं आपली वाट अडलेली आहे ती नेमकी माया आहे कशी याची व्याख्या करावी. खरं म्हणजे ब्रह्म जसं सांगून संपणार नाही तसंच मायेच्या बद्दल आहे. मायासुद्धा वर्णन कितीही केली तरी तिचं वर्णन पूर्णपणे करता येणार नाही. पण तिच्या काही खुणा आहेत ज्या ब्रह्माच्या अगदी उलट दिशेच्या आहेत, निर्गुणाच्या अगदी उलट दिशेच्या आहेत. त्या खुणा सांगून समर्थांनी मायेचं वर्णन केलं. एक प्रकारे व्याख्याच त्यांनी मांडली.
हे मायेचं वर्णन पंचावन्नाव्या ओवीपासून सुरू झालं आणि काल निरूपणाच्या शेवटी आपण छप्पन्नावी ओवी पाहिली. या दोन्हीही ओव्यांमध्ये आपण मुख्यतः हे पाहिलं की आपल्या जे जे अनुभवाला येतं ते सर्व मायेमध्ये येतं, किंबहुना अनुभव घेणे हीच गोष्ट मायेमध्ये आहे. समर्थ मायेला सगुण, साकार, विकारांनी युक्त इत्यादी म्हणाले. आपल्याला येणाऱ्या अनुभवाची दशा अशीच आहे, सगुण, साकार, विकारांनी युक्त अशी. आपला अनुभव प्रत्येक इंद्रियाच्या सापेक्ष आहे आणि त्या त्या इंद्रियाच्या सापेक्ष ते ते दृश्य आपण अनुभवतो, हे आपण कालच्या निरूपणात पाहिलं. माया दृश्य दृष्टीचं दिसे, माया भास मनासी भासे, माया क्षणभंगुर नासे विवेके पाहता, असं छप्पन्नाव्या ओळीत समर्थ म्हणाले. जे जे इंद्रिय आहे त्या त्या इंद्रियाच्या प्रत्येक अनुभूतीला भासच मानलं गेलेलं आहे आणि हा भास हे मायेचं स्वरूप आहे. त्याच्याही खोल जाऊन विचार केला तर त्या इंद्रियांनी आपण अनुभव घेतला हा एक भ्रम तयार होतो. हा भ्रमही मायेचं स्वरूप आहे. असं पहा, प्रत्येक जीव त्याच्या त्याच्या इंद्रियांच्या सापेक्ष अनुभव घेतो, त्यामुळे खरा अनुभव कोणता हा प्रश्न निरुत्तरितच राहतो. म्हणून अनुभवाला भासाचं स्वरूप मानलं गेलं आहे. समजा एखाद्या व्यक्तीला रंग दिसत नाहीत तर रंग नाहीत हा अनुभव खरा मानायचा का? समजा एखाद्या व्यक्तीला रंग दिसतात तर रंग अमुक अमुक आहेत हे तरी खरं मानायचं का? एखाद्या दुसऱ्या प्राण्याचा अनुभव पाहिला तर त्याला वेगळेच रंग दिसतात, मग त्या प्राण्याचा अनुभव खरा की रंग दिसणाऱ्याचा अनुभव खरा की रंग न दिसणाऱ्या मनुष्याचा अनुभव खरा? उत्तर एकच की ज्याचा त्याचा अनुभव ज्याच्या त्याच्यापाशी. खरा अनुभव कोणता हे कुणालाच सांगता येणार नाही. असं मायेचं स्वरूप आहे. जे जे काही दृष्टीला दिसलं, अवयवांना अनुभवाला आलं, जे जे काही मनाला भासलं ते याचसाठी मायेमध्ये येतं. कारण हा भास, हा अनुभव व्यक्तिपरत्वे जीवपरत्वे बदलतो. या बाबतीत सत्य काय हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून हे बुडबुड्यासारखं आहे. जसं समुद्रावरती लाटा येतात, लाटांवरती बुडबुडे असतात, तसं हे मायेचं स्वरूप आहे. मूळ परमात्मा मात्र बुडबुड्याखाली पाण्याच्या स्वरूपानं राहतो. तो वरती प्रगट होतच नाही. प्रगट झालं की ते मायेचं स्वरूप, अनुभवाला आलं की ते मायेचं स्वरूप.
श्री महाराज फार सुंदर व्याख्या करतात. माया सावलीप्रमाणे आहे असं श्री महाराज म्हणतात. आता देहच नसेल तर सावलीला अस्तित्व कुठून आलं? आणि जिकडे देह जाणार तिकडे सावली येणार. म्हणजे सावलीला स्वतंत्र अस्तित्व नाही, देहावरती अवलंबून. तसं मायेच्या बाबतीत आहे. भगवंताला अनुभवायला गेलं की माया पदरात पडणार. म्हणून भगवंत ही अनुभवण्याची गोष्ट नसून होण्याची गोष्ट आहे असं संत आपल्याला सांगतात. प्रत्यक्ष देहाला जाणल्याशिवाय ही देहाची सावली आहे हे ओळखता येणार नाही. काही लहान मुले पहा, स्वतःच्याच सावलीला घाबरतात आणि रडतात, पळत पळत सावलीपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात. तशी आपली गत आहे. मायेमध्ये आपण अडकून आहोत याचा अर्थ आपण अनुभवाला सत्यता देतो, आपण होणाऱ्या भासाला, येणाऱ्या प्रचितीला सत्यता देतो. हे सावलीला सत्यता दिल्यासारखंच आहे. ज्या मनुष्याला कळतं की मी देह आहे आणि ही सावली आहे, तो मनुष्य सावलीला घाबरणार नाही. तसंच ज्याला आपण कोण हे कळतं त्याला मायेचं बंधन नाही. आता आपण कोण हे कळणं म्हणजे काय? स्वस्वरूपाचं ज्ञान होणं म्हणजेच स्वरूप प्रचिती येणं, म्हणजेच आत्मज्ञान होणं, म्हणजेच खरा मी कोण हे कळणं. आता हे आपलं आहे ब्रह्मस्वरूप. त्याला काही अस्थिरता नाही, त्याला ना जन्म आहे ना मरण आहे, ते फक्त आहेच आहे. शुद्ध अस्तित्व मात्रानं ते आहे. तिथे क्षय नाही म्हणजे घट नाही. अजन्म असलेलं हे सच्चिदानंद स्वरूप. म्हणून हालचाल जी कोणती आहे ती सर्व मायेमध्ये आहे. आणि हालचाल जिथे आली तिथे मर्यादा कुठून असणार? त्यामुळं मायेच्या पसाऱ्याला काही सीमा नाही. जितका अनुभवाचा पसारा आहे तितका मायेचा पसारा आहे. एक उदाहरण सांगायचं झाल्यास, समजा आपण आत्ता घरी बसलो आहोत, तर पृथ्वीवरती आपलं घर आहे. आता पृथ्वी किती मोठी आहे आणि पृथ्वी खरं म्हणजे धुलीकणा एवढी एवढं ब्रह्मांड आहे, किंबहुना त्यापेक्षाही अनंत पटींनी मोठा आहे. पण याच क्षणाला आपण कल्पना करून ब्रह्मांडात कुठेही फिरून येऊ शकतो. असा मायेचा विस्तार आहे. कल्पना करून आपण एका क्षणात चंद्रावरतीही जाऊ किंवा अनंत ब्रह्मांडांना पार करून दुसऱ्या ब्रह्मांडामध्येही जाऊ किंवा कुठेच न जाता आपल्याच विचारांमध्ये राहू. ज्या गोष्टी घडल्याच नाहीत त्याची कल्पना करत राहू किंवा विचारांचे इमले रचत राहू. म्हणजे थोडक्यात काय, जर कल्पना करायचीच असं मनानं ठरवलं तर त्याला काहीही सीमा नाही. म्हणूनच जे जे मनाला भासतं ते सर्व मायेमध्ये येतं. तसंच सर्व अनुभवांच्या बाबतीत आहे आणि हाच प्रत्येकाच्या विश्वाचा पसारा आहे.
असं पहा, ज्याचं त्याचं विश्व ज्याच्या त्याच्या मेंदूमध्ये असतं, कल्पनेमध्ये असतं. प्रत्येकजण आपल्या जगात आहे असं आपण म्हणतो पहा. हे जग आणखी कुठलंही नसून मायेचंच स्वरूप आहे. समर्थ म्हणतात, माया अनेक विश्वरूप, माया विष्णूचे स्वरूप, मायेची सीमा अमूप बोलिजे तितुकी. याचा अर्थ हाच की प्रत्येकाच्या कल्पनेप्रमाणे ज्याच्या त्याच्या विश्वाचा विस्तार आहे. भगवंताच्या नावामध्ये विश्व हेही एक नाव आहे, म्हणून माया म्हणजे भगवंत नव्हे. माया विष्णूचे स्वरूप असं समर्थ म्हणतात, म्हणजे भगवंताचं स्वरूप माया आहे असा अर्थ नव्हे. याचा अर्थ असा की मायेच्या अस्तित्वाला भगवंताचं अधिष्ठान आहे. जसं आपण मगाशी पाहिलं की देह नसेल तर सावलीला काही अस्तित्व नाही, तसं भगवंत नसेल तर मायेला काही अस्तित्व नाही. त्यामुळं माया म्हणजे भगवंत नाही, जसं सावली म्हणजे देह नाही. देहाला ओळखलं की सावलीचा भ्रम नष्ट होतो, तसं भगवंताला जाणलं की मायेचा भ्रम नष्ट होतो. पण हा भ्रम जोपर्यंत आहे तोपर्यंत माया विश्वरूपानं नटलेली आहे. भगवंतानं विश्वरूप दर्शन अर्जुनाला दाखवलं, पण ते दर्शनही मायेमध्येच येतं हे भगवंतांनीच सांगितलं. भगवंत म्हणाले की जोपर्यंत तुला स्वतःची ओळख नाही तोपर्यंत मला जाणता येणार नाही. कोणतंही दर्शन, कोणताही अनुभव हा जसा मायेमध्ये येतो तसाच मी देह आहे हा भावही मायेमध्ये येतो. आणि मग मगाशी आपण जसं पाहिलं की मनानं कल्पना करायची ठरवली तर त्याला सीमा नाही, तसंच मी देह म्हटल्यानंतर मग देहसदृश येणाऱ्या अनुभवांना सीमा नाही. हेच समर्थ म्हणतायत, मायेची सीमा अमूप बोलिजे तितुकी. जितकी पसरावी तितकी माया पसरत जाईल. म्हणून मायेपासून सुटण्याचा उपाय एकच, आपलं पसरणं बंद करणं, आपली हालचाल बंद करणं. हालचाल आपल्या चित्ताची, आपल्या मनाची. अर्थात त्या विषयाकडे नंतर येऊ आपण, कारण ब्रह्मनिरूपणात हे सर्व आपल्याला पाहायचं आहे. पण समर्थ जे सांगतायत ते मायेचं स्वरूप ओळखून घेणं तितकंच गरजेचं आहे. कशी आहे माया? माया बहुरूपी बहुरंग, माया ईश्वराचा संग, माया पाहता अभंग अखिळ वाटे. इथला वाटे हा शब्द महत्वाचा आहे बरं का. ती वाटते, बहुरंगी आहे, बहुरूपी आहे, जणू ईश्वराचा संग आहे, हे सगळं काही वाटतं. असं वाटतं की ती अभंग आहे. वाटतं याचाच अर्थ ते तसं नाही हे समर्थांना सुचवायचं आहे.
अभंग केवळ परमात्मा आहे, आत्मस्वरूप आहे. मायेला मात्र भंग आहे. कसं बुवा? कारण मायेचा अनुभव बदलणारा आहे म्हणून. अहो, व्यक्तिपरत्वे अनुभव बदलतो हे आपण पाहिलं, पण व्यक्तीचाही अनुभव बदलतो. आपण तरुण होतो त्यावेळी आपल्याला अमुक गोष्टीचा अनुभव कसा वाटत होता आणि त्याच गोष्टीचा अनुभव वृद्धपणी कसा वाटतो, बालपणी तीच गोष्ट कशी असते. एक उदाहरण सांगायचं झाल्यास स्त्रीचं शरीर. बाळ जेव्हा तान्हं आहे तेव्हा त्याचा स्त्री शरीराबद्दल काय भाव असतो, तेच बाळ थोडं मोठं झालं की भाव बदलतो, तेच बाळ तरुण झालं की भाव आणखी बदलतो. आणि तीच व्यक्ती जेव्हा वृद्ध होते, अगदी जर्जर होते, तेव्हा भाव पुष्कळ बदललेला असतो. त्यामुळं व्यक्तींप्रमाणे अनुभव बदलतात हेही सत्यच, पण व्यक्तीचेही अनुभव स्थिर राहत नाहीत. म्हणूनच मायेला खंड आहे. माया अभंग नाही, पण ती वाटते हा मायेचाच भास आहे. विषयामध्ये सुख नाही, वैषयिक वासनेमध्ये काहीही कल्याण नाही, हे संत अक्षरशः घसा कोरडा करून आपल्याला सांगतायत. पण आपली विषयासक्ती कमी झाली का? कारण विषयसुख अभंगपणे आहे, अखंडपणे मी भोगू शकतो हा भासच आपल्यापाशी आहे. हेच मायेचं स्वरूप आहे. प्रत्येक भोगाला काढून पहा, तो भोग भोगला की तात्पुरती तृप्ती येते आणि पुन्हा काही काळानंतर आपण तो भोग भोगायला सज्ज असतोच. कायमची तृप्ती अशी कोणत्याच वैषयिक भोगातून प्राप्त होत नाही, हे आपल्यालाही कळून येतं. तरीही आपली विषयाच्या मागची धाव संपत नाही, कारण विषयातलं सुख अखंड आहे, अभंग आहे असंच आपल्याला वाटत असतं. हाच मायेचा भास. म्हणून समर्थ म्हणतायत की माया बहुरूपी आहे, बहुरंगी आहे किंवा ईश्वराचा संगच आहे, अभंग आहे असं वाटत राहतं. अखेळ वाटे, तशी ती नाही. मायेचं हे अशाश्वतत्व कळण्यासाठी शाश्वत परमात्म्याला जाणावं लागतं, त्याशिवाय हे घडणं शक्य नाही. आणि हेच समर्थ पुढे म्हणतायत, माया सृष्टीची रचना, माया आपुली कल्पना, माया तोडिता तुटेना ज्ञाने विण. जोपर्यंत ज्ञान नाही तोपर्यंत मायेचा बंध तुटणार नाही, तोपर्यंत मायेला ओळखताच येणार नाही. ओळख झाली की मायेचा बंध राहत नाही. मात्र ओळख होण्यासाठी आपलं खरं स्वरूप कळणं गरजेचं आहे.
जोपर्यंत ते कळलेलं नाही तोपर्यंत आपापली सृष्टी, आपापली कल्पना, आपापली मते, आपापले विषय, आपापलं विश्व आपल्या जवळ आहे. कुणी असा अर्थ काढेल की ही सृष्टीची रचना मायेमुळं निर्माण झालेली आहे, म्हणजे ही पृथ्वी, ही आकाशगंगा, हे विश्व वगैरे वगैरे. पण तसा त्याचा अर्थ नाही. समर्थ पुढे म्हणतात, माया आपुली कल्पना. हे भगवंतापासूनच उत्पन्न झालं, पण मायेमुळं झालं म्हणण्यापेक्षा हे मायेनं भासतं हे म्हणणं जास्त संयुक्तिक ठरेल. ब्रह्मचैतन्य gondavalekar maharaj ज्या गोंदवल्यात वावरले, राहिले, जिथं त्यांनी लीला केल्या ते गोंदवलं पृथ्वीवरतीच आहे. पृथ्वीवरील म्हणजे मृत्यूलोकातील व्यक्तींनी जाऊनच महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांनीही त्यांना उपदेश केला, अनुग्रह दिला. पण महाराजांसाठी ते गोंदवलं होतं का? महाराज मृत्यूलोकामध्ये होते का? महाराज नामामध्येच होते, आपल्या रामरायापाशी होते. याचाच अर्थ महाराज कल्पना ओलांडून भगवंतापाशी स्थिर झालेले होते. मायेची, कल्पनेची बाधा त्यांना नव्हती, पण देह मात्र गोंदवल्यात वावरत होता. तसं या मायेचं स्वरूप सृष्टीरूपानं नटलेलं आहे. जोपर्यंत देहबुद्धी आहे तोपर्यंत ज्याची त्याची सृष्टी त्याच्या त्याच्या जवळ आहे. तोपर्यंत कल्पना आहेत, तोपर्यंत विचार आहेत आणि तोपर्यंत अनुभव आहेत. याचाच अर्थ असा की आपली देहबुद्धी हीच मुळात माया आहे. मग मगाशी आपण जो न्याय पाहिला त्या न्यायानुसार जोपर्यंत देह कळणार नाही तोपर्यंत सावलीचं मिथ्यत्व कळणार नाही. तसंच जोपर्यंत आपण कोण हे कळणार नाही, आत्मज्ञान होणार नाही, तोपर्यंत देहबुद्धिरूपी माया जाणार नाही. म्हणूनच माया तोडिता तुटेना ज्ञाने विण असं समर्थ म्हणतात. आता अर्थातच या ज्ञानाबद्दल बोललं पाहिजे. म्हणून समासाच्या शेवटी समर्थ म्हणतायत, ऐसी माया निरोपिली स्वल्प संकेते बोलिली, पुढे वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. पुढे ब्रह्मनिरोपण निरोपिले ब्रह्मज्ञान, जेणे तुटे माया भान एकसरे. समर्थ म्हणतायत अशा तऱ्हेनं थोडक्यात पण खुणा सांगून संकेतानं मायेचं वर्णन केलेलं आहे. इथून पुढे मात्र श्रोत्यांनी चित्तवृत्ती अत्यंत सावध करणं आवश्यक आहे असं समर्थ म्हणतायत. त्याचं कारण असं, ज्या ब्रह्मज्ञानामुळं आत्मज्ञानामुळं मायेचं बंधन तुटतं त्या ब्रह्माविषयी पुढच्या समासात निरूपण होणार आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण नाम समास पहिला. श्रीराम.
आता पुढच्या दुसऱ्या समासात ब्रह्मनिरूपण समर्थ काय करतायत हे आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.